नमस्कार. ऑइली त्वचेसाठी घरगुती उपचार. बेसन, तांदळाचे पीठ, दही आणि हळद मिक्स करून लेप बनवून लावल्यामुळे स्किनचे ऑइलीपण समाप्त होते आणि चेहऱ्यावर चमक येते. हा उपाय चेहऱ्यावर करून काळे डाग आणि पिंपल्स दूर करण्यासाठी देखील फायदेशीर होतो. मध, पुदिना रस आणि लिंबू रस यांचा देखील ऑइली स्किनपासून सुटका मिळवण्यासाठी वापर केला जाऊ शकतो. हळद, मुलतानी माती आणि चंदन यांचा लेप चेहऱ्यावरील मॉइश्चराईज ओढून घेतो आणि स्किन ऑइल फ्री करते. चेहऱ्यावर कच्चा बटाटा किंवा काकडी चोळल्यामुळे देखील फायदा होतो. चेहरा गोरा आणि सुंदर बनवण्यासाठी aloe vera juice, apple cider vinegar आणि हळद या तीन वस्तू मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा सावळेपण दूर होतो. गोरा रंग मिळवण्यासाठी हळद आणि लिंबूरस वापरणे उत्तम आहे. हा उपाय तेलकट त्वचेच्या लोकांसाठी उत्तम आहे. दुधाची मलाई, बेसन आणि हळद मिक्स करून एक लेप बनवा. हा लेप चेहऱ्यावर व्यवस्थित लावा. ऑइलवाल्यांनी हा उपाय करू नये, ड्राय स्किनवाले करू शकतात. धन्यवाद.
अथ।